नमस्कार मित्रांनो, एका क्षणात रंगमंच सोडून नियतीच्या पडद्याआड गेलेल्या एका उभरत्या कलाकाराबाबत हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. अस्मिता थिएटर ग्रुपची प्रतिभावान अभिनेत्री आदिती मुखर्जी यांचे नोएडाजवळ झालेल्या एका अत्यंत भीषण आणि क्रूर रस्ते अपघातात दुःखद निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आदिती ही टॅक्सीने प्रवास करत असताना सफीपूर गावाजवळ एका अज्ञात वाहनाने तिच्या बाईकला धडक दिली. जखमी अवस्थेत अदितीला जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तिला वाचवता आले नाही. अदितीच्या मृत्यूची बातमी कळताच तिचे पालक ओडिशाहून दिल्लीला आले. अदिती मुखर्जी ही नाट्यविश्वातील एक प्रसिद्ध नाव होती. आदिती ही सध्या आशुतोष राणा आणि राहुल भुचर यांच्या हमारे राम या नाटकात काम करत होती. मात्र या दुर्दैवी घटनेने अदितीच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अनेक कलाकारांनी अभिनेत्रीला श्रद्धांजली वाहिली आहे. ही घटना मनोरंजन विश्वासाठी मोठी धक्का देणारी आहे. तर आपल्या Marathi Manoranjan T व्हीतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.